सो हॅलो एव्हरीवन, आजचा टॉपिक सोपा आहे. Engineering English कसे समजून घ्यायचे. इंजिनिअरिंग आणि English या दोन्ही डिफिकल्ट गोष्टी आहेत. English समजून घेणं तर त्याच्यापेक्षा हार्ड गोष्ट आहे आणि एक्झाम पण इंग्लिशमध्ये द्यायचे असते, कन्सेप्ट पण इंग्लिशमध्ये समजून घ्यायचे असतील. तुम्ही कन्सेप्ट जरी मराठीतून समजून घेतल्या, त्याचं रूपांतर जर इंग्लिशमध्ये करता आलं नाही तर ते खूप अवघड ठरतं. म्हणून आता सध्या एक्झाम पिरियड चालू आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला अँसर्स इंग्लिशमध्ये लिहायचे असतील, सुरुवातीला English समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि then इंग्लिशमध्ये त्याला ट्रान्सलेट करून ते व्यवस्थित कसं लिहायचं याच्याबद्दलचं आजचं मार्गदर्शन असणार आहे. सो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी खूप कामाचा असा व्हिडिओ ठरणार आहे. कारण की नव्वद टक्के इंजिनियर्स करणाऱ्या इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांचा English हा एक प्रॉब्लेम असतोच. So how to overcome this problem हाच आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे. सो आपण हा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर काय इंग्लिशमध्ये किंवा इंजिनिअरिंगमध्ये English जे असते ना ते खूप हाय क्लास नसते. याच्यामध्ये टेक्निकल वर्ड्स असतात. ते टेक्निकल वर्ड्स असल्यामुळे त्याचं जर तुम्ही व्यवस्थित अशी फोड केली तर ते वर्ड्स समजायला सोपे होतात. जसं की बरेच शब्द असतात, थर्मोडायनामिक्स, स्टॅटिक, ॲम्प्लिफाय अशा शब्दाचे जर अर्थ समजून घेतले तर ते शब्द लक्षात राहतात. ॲम्प्लिफाय म्हणजे वाढवणे, मोठा करणे असे. तर अशा काही गोष्टी तुम्ही समजून घेतल्या. तसंच काय काही एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल आपण का एखादा शब्द घेऊ, थर्मोडायनामिक म्हणजे हीट मुवमेंट, अशा गोष्टी, असे शब्द तुम्ही जर शॉर्टमध्ये करून घेतले तर तुम्हाला त्याचा अर्थ समजायला सम मदत होते. इलेक्ट्रॉनिकचे विद्यार्थी असतील तर एम्बेडेड त्याचा अर्थ समजून घेतला, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरचं कॉम्बिनेशन असतं, तो शब्द लक्षात राहायला खूप सारी मदत होऊन जाते. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाच्या असतात. डायग्राम फर्स्ट मेथड खूप महत्त्वाची ठरते. ह्याच्या ह्याच्यामुळे तुम्हाला कन्सेप्ट एक्सप्लेन करण्याला खूप वेटेज मिळतं. आता समजा एखादी डायग्राम घेऊ, जसं की सी एचचा फ्लो चार्ट आहे. सी एचच्या फ्लो चार्टमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा असा फ्लो दिलेला आहे. सो एखादी कन्सेप्ट आहे तिचा समजा पहिल्यांदा स्टार्ट इथून सुरुवात झालेला असेल, त्याच्यानंतर तुम्ही डाऊनवर्ड्स डायरेक्शनने गेल्यानंतर सेकंड प्रोसेस एक्सप्लेन केलेली असेल तर तुम्ही सेकंडमध्ये ती प्रोसेस एक्सप्लेन करा. असा फ्लोचार्ट पहिल्यांदा तुम्ही काढून घेतला, त्याच्यानंतर त्यानुसार तुम्ही त्या प्रोग्रॅमिंगचा, त्या गोष्टीचा जर फ्लो सांगितला तर इथे तीन मार्क मिळतील, पुढे तीन मार्क मिळतील. आठ मार्काचं क्वेश्चन असेल तर तुम्हाला इझी जाईल अशा पद्धतीने स्टडी करणं. जर मेकॅनिकलचे एखादे कन्सेप्ट असेल तर मेकॅनिकलचे तुम्ही डायग्राम काढली तर एखादा पूर्ण मशीनचा पार्ट असेल, कधी लेथ मशीन वगैरे असेल तर लेथ मशीनची पूर्ण डायग्राम काढली आणि त्याचा पर्टिक्युलर पार्ट असेल तो काढून त्याचं एक्सप्लेनेशन लिहिणं. असे सात ते आठ पार्टमध्ये जर ती डायग्राम डिवायडेड असेल तर ह्या सगळ्यांचं एक्सप्लेनेशन डायग्रामवरून करणं खूप सोपं जातं. सो ही एक प्रभावी मेथड ठरते की ज्याच्यामध्ये डायग्राम, त्याच्यामध्ये English खूप सोपं जातं, कारण की ह्या पार्टचे नाव आपल्याला लक्षात असतात. ते वर्क काय करतं, सुरुवाती पार्टचं नाव लिहायचं, त्यानंतर त्या पार्टचं एक्सप्लेनेशन द्यायचं. हे अशा दोन सिम्पल सिम्पल वर्डमध्ये आपण सिम्पल सेंटेन्समध्ये आपण त्याचं वर्किंग आणि यूज असेल जे असेल ते लिहू शकतो. सो ही एक मेथड आहे. इलेक्ट्रॉनिक्समध्ये समजा ब्लॉक डायग्राम असतील, त्या ब्लॉक डायग्राम पण तुम्ही अशा प्रकारे हे एक ब्लॉक झाल्यानंतर दुसरा ब्लॉक, त्याच्यानंतर तिसरा ब्लॉक असे जे काढून ठेवले आणि ह्या डायग्राम तुम्ही तयार करून ठेवलेला असतील, तुम्हाला फक्त फ्लो सांगायचा असतो की सुरुवातीला हे पहिला पहिली जो ब्लॉक होता तर समजा हा ट्रान्समीटर ब्लॉक आहे, तर ट्रान्समीटर ब्लॉकमध्ये काय होतं, ह्याच्यामध्ये काय असतं, इथं जे फंक्शन झाल्यानंतर नेक्स्ट तो कसा जातो, असं सगळं काय एकमेकाशी रिलेटेड असतं. सो हे डायग्राम फर्स्ट ह्या पद्धतीने गेलं तर इंग्लिशमध्ये एक्सप्लेनेशन देणं तुम्हाला खूप सोपं होऊन जातं. सो सुरुवातीला एकच सांगणं असेल की प्रत्येक कोणत्याही ब्रांचचा स्टुडंट असेल तर त्याने डायग्रामवर फोकस करावा आणि वन बाय वन एक्सप्लेन करणं त्या दृष्टीने खूप सोपं जाईल. आता काही कन्सेप्ट आहेत ते रिअल लाईफ एक्झाम्पल देऊन तुम्ही लक्षात ठेवू शकता. जसे इलेक्ट्रॉनिकचा Transistor पार्ट आहे. आता Transistor दिसायला अशा प्रकारे समजा असेल तर ह्याचं वर्किंग लक्षात राहत नसेल तर आपण काय करू शकतो, त्याला एक गेट किपरचं एक्झाम्पल म्हणून घेऊ शकतो. मग हा गेट किपर काय करतो, कोणाला आत सोडतो का, ह्या सगळ्या गोष्टीचं एक्झाम्पल देऊन आपण हे ट्रान्झिस्टरची कन्सेप्ट लक्षात ठेवू शकतो. म्हणजे त्यावेळेस ती एक्सप्लेन करतानाही आपल्याला तेवढी सोपी जाते. मग त्याच्या रिलेटेडच्या गोष्टी आपण लक्षात ठेवू शकतो. आता जर फ्लायव्हील असतील तर मोमेंटम असं लक्षात ठेवून आपण फ्लायव्हीलचे कन्सेप्ट एक्सप्लेन करू शकतो. स्ट्रेसला प्रेशरशी कम्पेअर करून त्याचा आपण काय करू शकतो, एक्सप्लेनेशन देऊ शकतो. आता राउटर राउटर हे कम्प्युटरवाल्यांना, इलेक्ट्रॉनिक्सवाल्यांना कन्सेप्ट माहीत असेल. तर ह्या राउटरला तुम्ही जर ट्रॅफिक पोलीसला ट्रॅफिक पोलीस ह्या एक्झाम्पलने घेतलं तर ट्रॅफिक पोलीस काय करतो, तो कसे डायरेक्शन दाखवतो, तसं राउटर आहे, राउटर त्या नेटवर्कमध्ये कसं वर्क होतो, ह्या दोन्हीचं जर तुम्ही साम्य दाखवलं की ते लक्षात राहायला सोपं जातं. मग त्याचं तुम्ही एकदा लक्षात घेतलं की तेच तुम्हाला तुमच्या ज्या टेक्निकल वर्डमध्ये ते टाकायचं, म्हणजे तुम्हाला ते एक्सप्लेन करायला खूप सोपं जातं. असेच काही वर्ड्स असतात ते रिअल लाईफ एक्झाम्पलला रिझेंबल करत असतात. सो ते असे वर्ड शोधायचे, त्यांना रिअल लाईफ एक्झाम्पलशी कनेक्ट करायचं, मग रिअल लाईफ एक्झाम्पल लक्षात ठेवायचं, त्याला फक्त कनेक्ट करत जायचं. मग जसे तुम्ही हे डॉट कनेक्ट करत जाताल तसं एक्सप्लेनेशन देणं खूप सोपं होत जातं. सो ही एक टेक्निक आहे, ही पण नक्की करून पहा. Then नंतर आता फॉर्म्युला, Engineering मध्ये बऱ्याच गोष्टी न्यूमेरिकल असतात. मग आता न्यूमेरिकल गोष्टीसाठी पहिली गोष्ट काय, तुम्हाला मिनिंग काढणं महत्त्वाचं आहे, कारण की Engineering मध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स हा न समजल्यामुळे सोडवता येत नाही. English मध्ये हार्ड गेले, तुम्हाला ते समजलेच नाही आणि किंवा त्याचा योग्य मिनिंग माहीत नसेल तर तुम्हाला तो प्रॉब्लेम सोडायला अडचण येते. म्हणून पहिली गोष्ट मिनिंग काढा. त्यासाठी इन ते शब्द समजून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्या त्यामुळं फॉर्म्युला लक्षात ठेवताना त्याचं मिनिंग नक्की लक्षात ठेवा. यूज केस लिहा, त्याचा कुठं यूज होतो, कसा होतो. एक्झाम्पल समजा V is equal to I R. आता व्होल्टेजचं आणि रेजिस्टर आणि करंटचं जे रिलेशन आहे, voltage V is equal to समजा I R आहे, तर मग याच्यात तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, व्ही म्हणजे व्होल्टेज, I म्हणजे करंट, आर म्हणजे रेजिस्टर. हा फॉर्म्युला आता काय इंडिकेट करतोय की ज्याच्यामध्ये व्होल्टेज इन्क्रीज झालं तर रेजिस्टर काय होईल, डिक्रीज होईल. V is equal to sorry I R आहे. व्होल्टेज इन्क्रीज झालं तर काय इन्क्रीज होईल, आणि ह्या ह्या रेशोनुसार आपल्याला ते एक्सप्लेनेशन लक्षात ठेवायचं. म्हणून इन्क्रीज, डिक्रीज ह्या गोष्टीचा यूज करून आपण ते लक्षात ठेवू शकतो. कशाला काय प्रपोर्शनल आहे वगैरे. व्होल्टेज वाढला तर करंट वाढतो का, व्होल्टेज करंट वाढला तर रेजिस्टर कमी व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या रिलेशन आपण ह्या फॉर्म्युलाच्या मदतीने लक्षात ठेवतो. सो फॉर्म्युला असे लक्षात ठेवले तुम्हाला त्याचं त्याचा फायदा नक्की होऊ शकतो. आणखीन एक टिप्स सांगतो याच्या बरोबर, बुक सेंटेन्सला ना सिम्पली मिनिंग द्या. त्याच्यामुळं काय होतं, तुम्हाला लक्षात ठेवायला खूप मदत होते. Micro controller is a is equal to small computer. Micro computer controller integrate C P U, memory and input output ports on a single chip. आता हे वाक्य आहे, micro controller integrates C P U, memory and input ports on a single chip. थोडंसं तीन दोन तीन शब्द चार शब्दापासून जास्त बनलेलं आहे. एक एक शब्द घ्या. सीपीयू सीपीयू सगळ्यांना माहिती आहे, नसेल माहिती सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, मेमरी आणि I O म्हणजे input output ports on single chip. म्हणजे काय, मायक्रो कंट्रोलर इंटिग्रेट्स. मग त्याचा सिम्पल अर्थ असा होतो, एक मायक्रो कंट्रोलर एक छोटंसं कम्प्युटर आहे ज्याच्यामध्ये सीपीयू, मेमरी आणि पोर्ट्स एकत्र आहेत. मग ह्या सगळी गोष्ट समजून घेण्यासाठी तुम्हाला प्रत्येक शब्दाचं एक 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 थोडंसं फोड करून समजून घेणं गरजेचं आहे. असेच वाक्य तुम्हाला Engineering मध्ये सापडतील, त्याचे जर फोड करत गेले तर ते समजणं अजूनही सोपं होतं.
आणि आता प्रश्न राहिला एक्झामचा. ह्या गोष्टी तुम्ही हळूहळू सवयीने, प्रॅक्टिसने करत राहिला की तुम्हाला हळूहळू समजायला मदत होते. एक्झाम आधी तुम्हाला काय करायचं? एक्झाम आधी एक पेज समरी तयार करा प्रत्येक चॅप्टरसाठी. त्याच्यामध्ये डेफिनेशन सिम्पल इंग्लिशमध्ये लिहा. सिम्पल इंग्लिशमध्ये म्हणजे तिथं तुम्ही हार्ड बुकमधले हार्ड भाषा पाहिली असेल, रेफरन्स बुकची त्याच्यापेक्षा जड भाषा पाहिली असेल आणि गुगलवरच्या काहीतरी रट्टा मारलेल्या घेतल्या असतील डेफिनेशन, त्या थोड्याशा आपल्या भाषेत आणा आणि त्याला सिम्पल इंग्लिशमध्ये स्वतःच्या भाषेत ट्रान्सलेट करा. This is the simple method. त्याच्यानंतर डायग्राम अँड फॉर्म्युला हे लिहा. हे स्वतःच्या भाषेतच लिहिण्याची प्रॅक्टिस करा. डायग्राम काढा, जसं मी आधी सांगितलंय, त्याचं ते जे फ्लो चार्ट असेल, त्याचं कन्व्हर्जन असेल, ते आपापल्या ह्याच्यात करा. रिअल लाईफ एक्झाम्पल मी जसं सांगितलं त्याच्याशी रिलेट करून तिथं लिहा, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. दोन टू इम्पॉर्टंट क्वेश्चन त्याच्यामधले लिहून ठेवा, जे तुम्ही इंग्लिशमधून प्रिपेअर करून ठेवलेले असतील ते तुम्हाला लिहिताना लक्षात येतील. मग ही समरी एक्झाममध्ये तुमचा एट्टी पर्सेंट लोड कमी करते. सो जे आता एक्झाम देत आहे, देणार असतील त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप महत्वाची. English बॅरियर नाही, English आपल्याला समजून घेऊन पुढे जायचं आहे. आता सेल्फ नोट्स खूप इम्पॉर्टंट असतात. जर तुम्ही स्वतःच्या नोट्स काढला, आता नोट्स ही खूप तसं बेसिक कन्सेप्ट आहे, पण त्याला आपण खूप मोठं ब्रॉड रूप देऊन ठेवतो, तर एवढं करायची गरज नाही. स्वतः लिहिलेलं कायम लक्षात राहतं. नोट्स लॉंग टर्म मेमरी असतात, म्हणून सेल्फ नोट्स करणं आता खूप मोठी गोष्ट नाही. काय करा, कॉपी करू नका, फोटो काढू नका, म्हणजे तेच हा वरचं घेतलेलं खाली लिहिणं नाही म्हणजे कॉपी करणं, ते नोट्स काढतात तसं करू नका. फक्त पाच लाईन लिहा जे तुम्हाला समजलेलं आहे. एकदा सेल्फ रिटन नोट्स लिहिला की कन्सेप्ट कायमचा बसतो, म्हणजे समजून घेऊन लिहिणं याला नोट्स म्हणलं जातं. English आपोआप स्ट्रॉंग होते. तुम्ही तीच कन्सेप्ट वाचायची, तीच कन्सेप्ट परत लिहून काढायची, ह्याने English स्ट्रॉंग होत जाते, निदान टेक्निकल English तरी. सो ही एक ट्रिक आहे, ती ट्राय करा, तुम्हाला ह्याचा नक्कीच फायदा होईल. Then final tip काय आहे? Simplify, visualize and revise. हे तीन तीन गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये सिम्प्लिफाय म्हणजे त्याला सिम्पल करून घ्या, व्हिज्युअलाइज म्हणजे ते डोळ्यापुढे आणा आणि रिवाइज करा. रिवाइज करा म्हणजे जे घेतलंय. आणखीन एक ट्रिक सांगायची राहून गेली, ती एक मी शेवटी सांगतो की यूट्यूबवर ॲनिमेशन पाहत राहा. जसं की रेजिस्टरचं एक ॲनिमेशन मी पाहिलं होतं. जर एखादा अडथळा आला तर करंट, समजा रेजिस्टरचा फ्लो त्याला म्हणू, रेजिस्टरमध्ये आला तर करंटचा कमी झाला पाहिजे, करंटचा फ्लो कमी झाला पाहिजे. ह्या गोष्टी ते ॲनिमेशनमधून खूप चांगले समजले जातात, ते समजून घ्या. इंजिनिअरिंग कठीण नाही, आपण शिकण्याची पद्धत कठीण ठेवतो. English मुळात ऑब्स्टिकल नाही आहे, तो ती फक्त एक भाषा आहे. कन्सेप्ट, डायग्रॅम, एक्झाम्पल आणि फॉर्म्युला, मिनिंग या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर इंजिनिअरिंग कोणत्याही ब्रांचमध्ये सोप्या भाषेत मास्टर करतात. इंजिनिअरिंग आपल्याला मास्टर करायचं नाही, आपल्या इंजिनिअरिंग समजून घ्यायची. सो इंग्लिशला बॅरियर म्हणून घेऊ नका, English फक्त समजून घ्या, एवढंच सांगतो. आणि हळूहळू करून प्रॅक्टिसने हे जमेल. सो हा पहिला व्हिडिओ होता English रिलेटेड. आपण अजून व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला त्याच्यातून फायदा होईल आणि English प्लस तुमचा पॉइंटर कसा वाढेल या गोष्टीकडे आपण नक्की लक्ष देऊ. धन्यवाद.